महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माहूर श्री दत्त शिखर संस्थान येथे दिनांक 11 ते 16 पर्यंत जयदत्त जन्म सोहळा सुरू राहणार असून दिनांक 14 रोजी मुख्य जन्म दत्त जन्म सोहळा साजरा करण्यात येणार आहे. या सोहळ्याअंतर्गत मुख्य दत्तप्रभूंच्या मूर्तीच्या 5 दिवस महापुरुष पुजारी आणि ब्राह्मण यांच्या हस्ते अभिषेक होणार असून सकाळी 8 ते 9 अन्नदान होणार आहे. तसेच दत्तजन्म सोहळ्याच्या दिवशी चिंतामणी मंदिर मुख्य महाप्रसादाला आणि अनुसया माता मंदिराच्या पायथ्याशी महाअन्नदान करण्यात येणार आहे. दररोज सायंकाळी कीर्तन झाल्यानंतर संतभोग, त्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात येऊन रात्री 8 वाजता श्रीदत्त पूर्णची मूर्ती असलेले मुख्य मंदिर बंद होते व रात्री 11पर्यंत आलेल्या सर्व भाविकांना मंदिर व मंदिर परिसरातील सर्व दर्शन करता येणार आहे. दिनांक 16 रोजी काल्याचे कीर्तन, लहान मुलांना बालगोपाल कृष्ण बनवून दहीहंडीचा कार्यक्रम मारुती मंदिराजवळ दिनांक 16 रोजी दुपारी 3 वाजता होणार असल्याची माहिती येथील संन्यासी चिंतामण भारती महाराज यांनी दिली आहे.
पहिली पालखी निघते दत्त महाराजांची. एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत अशा 5 पालख्या निघतात. पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी आणि पाचव्या दिवशी. तर पहिल्या दिवशी महंत महाराजांची हजेरी लागते पालखीसोबत. आणि दत्तजन्म हा दिनांक 14 तारखेला म्हणजे चौदस रोहिणी नक्षत्रावर केला जातो. इथे दरवर्षी रोहिणी नक्षत्रावरच चौदसच्या दिवशी जन्म केला जाते. पौर्णिमेच्या दिवशी पौर्णिमेचा उत्सव केला जाते आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडी ह्या कार्यक्रमाचं काल्याचं कीर्तन हे केलं जाते. त्यावेळेस सुदामा, कृष्ण, राधा ह्यांचं रूप पण प्रगटल्या जाते, तयार केल्या जाते आणि दहीहंडीचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे चांगल्या उत्साहात तयार करतात, म्हणजे करतात इथं. त्यावेळेला महंत महाराज हजर असतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काकडा आरतीने कार्यक्रमाची पूर्ण सांगता होते. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील दत्त नवरात्र हा दत्तभक्तांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. गुरुदेव दत्त.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.